नमस्कार, Vithai Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उजनी अपडेट सव्वीस मे दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता लवकरच उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात झाली आहे. मागील बारा तासामध्ये म्हणजे पंचवीस मेच्या सायंकाळी सहा वाजल्यापासून सव्वीस मेच्या सा सकाळी सहा वाजेपर्यंत धरण साठ टक्के वाढलं आहे आणि दौंडमधून येणारी जी पाण्याची आवक आहे ती अठरा हजार पाचशे सहा क्युसेस इतकी झाली आहे. ती काल दहा हजार क्युसेस इतकी होती, आणखी ती वाढण्याची शक्यता आहे. उजनी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. सध्या पर्जन्य क्षेत्रामध्ये भिगवण इथं जवळपास शंभर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. याचबरोबर भीमा नदीकाठी जो काठ आहे त्या काठावरही चांगला पाऊस काल कोसळलेला आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक वाढणार आहे आणि धरण लवकरच उपयुक्त पाणी पातळीस भरण्यास सुरुवात होईल. अवघ्या बारा तासामध्ये धरण साठ टक्के वाढलेलं आहे. हा पाऊस अवकाळी आणि मान्सूनपूर्व सुरू आहे, त्यामुळे धरण वजा बावीस पॉईंट शहाण्णव टक्के इतकं होतं, मात्र ते आता वजा सात पॉईंट बहात्तर टक्के इतकं झालं आहे. जवळपास पंधरा टक्के पाणी हे मागील चार दिवसामध्ये उजनी जलाशयामध्ये आलेलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकोणसाठ पॉईंट बावन्न टी एम सी इतका आहे. आता मृतसाठ्यातून धरण बाहेर येण्याकरता केवळ चार पॉईंट तेरा टी एम सी पाण्याची गरज आहे. त्यामुळे हे धरण लवकरच उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात होईल. कदाचित आज सायंकाळपासून हे धरण प्लसमध्ये येण्याची शक्यता आहे. आवक ही अठरा हजार पाचशे सहा क्युसेस इतकी आहे. दरम्यान उजनी धरणामधून मुख्य कालव्यामध्ये सोडण्यात येणारं पाणी पूर्णतः बंद करण्यात आलं आहे. केवळ भीमा सीना जोड कालव्यामध्ये एकशे साठ क्युसेक्सनं पाणी सोडलं जात आहे. दरम्यान नीराकाठी जो पाऊस काल कोसळला आहे त्यामुळे नीरा नदीची पाणी नीरा नदीचा जो विसर्ग आहे तो जवळपास एकतीस हजार क्युसेक्स होता. तर आता आज सकाळी पंढरपूरला भीमा नदी ही अठ्ठावीस हजार क्युसेक्सनं वाहत होती. यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. जे बंधारे आहेत त्याचे दरवाजे काढण्यात आले आहेत. पाणी आता वेगाने पुढे येत आहे. सध्या नीरा आणि भीमा या दोन्ही नदी दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे भीमा आणि नीरा नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.